काल बैलपोळा झाला आणि खऱ्या अर्थाने एका धड्याची मात्र आठवण झाली. पाखऱ्या खूप असा हा छानसा धडा होता आम्हाला. बघूया नेमकं त्या धड्यामध्ये नेमकं लेखकाने कसं वर्णन केलं पाखऱ्या ह्या बैलाचं. आबांनी आपल्या बैलाचं नाव पाखऱ्या ठेवलं होतं. घरच्या गायचा खोंड होता. उंच उंच होता आणि लांबही होता. शिंगे टोकदार होती, वशिंड ऐटदार होतं, शेपटाचा गोंडा काळाभोर होता. एका डारकाडीने कृष्णा काठ मात्र दुमदुमून जायचा. आबांनी त्याला झुंज खेळायला शिकवलं होतं. पहाटे ते त्याला पळून आणत, मग त्याला भरडा चारत असत. कधी कणकीचे गोळे तर कधी तुपात भिजवलेले रोट चारत. बेंदूर सणाला तेलातून अंडी पाजत असत. रानातून हिरवगार आणि कवळं लुसलुसीत गवत आणून घालत. मक्याची कवळी कणस पाखऱ्या फार आवडीने खाई. आबांना पाखऱ्याशिवाय दुसरं काही सुचत नसे. त्याला जीवापाड मात्र जपायची. पाखऱ्याने प्रत्येक ठिकाणी झुंज जिंकून आबांना बक्कळ पैसा दिला होता आणि त्याच पैशातून आबांनी मळा विकत घेतला होता. आबा श्रीमंत झाले होते. घरची परिस्थिती चांगली झाली होती. आबांनी टोलेजंग वाडा बांधला होता. आता अनेक दुभती जनावरं दावणीला होती. आबांचा पाखऱ्या या नावाने साऱ्या पंचक्रोशीत तो खोंड प्रसिद्ध होता. कृष्णा वारणेच्या संगमावर वसलेला हरिपूर गाव पाखऱ्यामुळेच प्रसिद्ध झालं. त्याची झुंज पाहण्यास खूप दूरदूरवरून माणसं येत. ती पाहताना त्यांची मनं आनंदाने फुलून येत. त्याला मैदानात झुंज खेळताना पाहून लोकात उत्साहाचं भरतंय. एकदा गुढेगावच्या प्रसिद्ध बैलाबरोबर पाखऱ्याची झुंज होती. आमच्या पंचक्रोशीत पुढे गाव त्या बैलामुळेच प्रसिद्ध पावलं होतं. तो बैल डोंगर कपारच्या चाऱ्याने तुस्त झालेला, तर पाखऱ्या कृष्णकाठच्या खुराकाने मस्त झालेला. कराडच्या मैदानात ही झुंज पाहण्यासाठी माणसेच माणसं भरली. झुंज सुरू झाली. दोन्ही बैलांनी डिरक्या टाकल्या, खुरांनी माती गळवली आणि क्षणार्धात झुंज सुरू झाली. माणसं मुठीत जीव घेऊन झुंज पाहू लागली. धुरळा उडाला आणि झुंज चांगली तासभर चालली. कोणताच बैल हटेना. अखेर पाखऱ्याने एक जागची धडक दिली आणि गुढेगावच्या बैलाला पळून लावलं. झुंज पाखऱ्याने जिंकली आणि जोराची डिरकी टाकली. त्याच वेळी सबंध मैदानात माणसांनी जल्लोष केला. कोणी फेटे उडवले तर कोणी गुलाल उडवला. आबा धावत आपल्या लाडक्या पाखऱ्याकडे गेले. त्याच्या पाठीवरती थाप टाकली. त्याला मैदानातून बाजूला नेलं. पाखऱ्याने मिळवलेलं बक्षीस स्वीकारताना आबांचं अंतकरण आनंदाने फुलून आलं. त्यांनी पाखऱ्याला गावाकडे आणलं आणि रात्री त्याची जंगी मिरवणूक निघाली. बँड, हलगी, लेझीम, ढोल इत्यादी सर्व ताफे हजर झाले. गावातील तरणे पोरे दांडपट्टाही खेळू लागले आणि असे अनेक प्रसंग घडले.
आता पाखऱ्या म्हातारा झाला होता. झुंज झुंज खेळणं त्याला जमत नव्हतं. सरकारने झुंज खेळणं कायद्याने बंद केलं होतं. जनावरांची अशी लढत लावणे आणि ती पाहत बसणं अमानुष आहे असं सरकारनं म्हटलं होतं. पाखऱ्याला रानातही नेत नसत आणि गाडीलाही जुंपत नसत. नांगराला तर त्याला कधीच जुंपला नव्हता, कारण तो झुंज खेळणारा खोंड होता. एका दिवशी आबा रानातून आले. सायंकाळ झाली होती. वाड्यातल्या सोप्यात त्यांचा थोरला मुलगा जयसिंगराव बसला होता. चाकरीचे गडीही तिथेच बसले होते. आबा येताच त्यांचं बोलणं थांबलं. आबांनी विचारलं, काय रे असं का गप झालाय, काय बेत आहे? काय रे नाही? एक गडी हळूच बोलला, काय जयसिंगराव काय चाललंय? जयसिंगरावाने इकडे तिकडे पाहिलं आणि मग धाडसाने म्हटलं, पाखऱ्याला ऐकायचं म्हणतोय. डोकं फिरलं काय तुझं? आबा संतापून म्हणाले. सर्वजण गप्प झाले, पण तोच आबांनी पुन्हा विचारले, का कशासाठी विकायचं? तो झुंज खेळणारा बैल आहे, रानातल्या कामाला उपयोगी पडत नाही. आता तो म्हातारा झाला आणि त्याला खुराक चारण्याचा खर्च पण जास्त येतोय. विकून पैका बी चांगला येईल. जयसिंगरावाने सगळं एकदम सांगून टाकलं. तुम्हाला काय करायचं ते करत जावा, तुम्ही कारभारी आहे आता, असं आबा तावा तावाने बोलले आणि सोप्यातून मात्र घरात गेले. त्या दिवशी आबांना रात्रभर झोप लागली नाही. पाखऱ्याचाच विचार त्यांच्या डोक्यात सारखा घोळत होता. काय करावं ते त्यांना सुचत नव्हतं. गतकाळ त्यांना आठवू लागला. पाखऱ्याने झुंज जिंकताच बेहोश होऊन नाचणारी रंगीबेरंगी फेटे उडवणारी माणसं त्यांना दिसू लागली. हे सर्व काही आठवून आबा रात्रभर तळमळत होते. जयसिंगराव सकाळी लवकर उठला. त्याने पाखऱ्याला नदीतून धुवून आणला. शिंग घोळून टोकदार केली. गळ्यात गुलाबी रंगाचा कडा घातला. एका पायात काळा गोप बांधला आणि अंगावर सुंदर नक्षीची झुलाई घातली. सर्व तयार झाले. आबा स्वस्थ मनाने सोप्यातून फेरे मारत होते. मग गड्यांनी पाखऱ्याची दावी शोधली. मालकीनबाईंनी पाखऱ्या तोंडात भाकरी दिली. आबांनी त्याला गोंजारताच तो आबांची हात चाटू लागला. जा बाबा, तुला इथला घास संपला आता. आबा आवडा गिळत बोलले, काय आबा, कोणाचा घास संपला आता? असं विचारत आबांची जीवलग स्नेही तात्या वाड्यात आले. आबा काहीच बोलले नाहीत. काय गडबड आहे जयसिंगराव? तात्यांनी विचारलं. विकायला घेऊन निघालोय पाखऱ्याला. विकायला? हो तात्या. कार बाबा, आता तो म्हातारा झाला, शेतीची कामही त्याला जमत नाही म्हणून विकतात. तात्यांनी आपला आवाज चढून विचारले. होय, आणि झुंज खेळायला बैल म्हणून त्याला खाणायला लागतोय, खर्च विनाकारणी. यावर तात्या गप्प झाले. सर्वांच्याकडे पाहत राहिले. सोप्यात आबाही सर्वांच्याकडे पाहत शांत उभे होते. थोडा वेळ कुणीच काही बोललं नाही. मग तात्या जोत्याच्या पायऱ्या चढून सोप्यात जात नाही. जयसिंगराव जरा इकडे या. जयसिंगराव जोते चढून सावकाश सोप्यात गेले. बसा खाली बसा. काय तात्या? असं खाली बसा मग सांगतो.
जयसिंगराव तात्यांच्या जवळ बसला. आबा पाठीशी हात बांधून उगीच कुठेतरी पाहत उभे राहिले होते. चाकरीचे गडी पाखऱ्याची दावी धरून तसेच उभे होते. मालकीनबाई चौकटीत उभे राहून सर्वांच्याकडे शांतपणे पाहत उभे होते. जयसिंगराव, पाखऱ्यांची किंमत किती? का बरं किंमत बोला अगोदर. तात्या गंभीरपणे म्हणाले, पाच हजार रुपये. पाखऱ्याला मी घेतोय. तुम्ही? होय. आणि आबांनाही आमच्याकडे पाठवा, ते आमच्याकडेच राहतील. का बरं? अहो ते पण आता म्हातारे झाले, त्यांनाही आता शेतीचे कामे जमत नसतील. म्हाताऱ्याला खानाही चांगला द्यावा लागतो, विनाकारण खर्च. हे ऐकताच जयसिंगरावच्या डोक्यात चक्क प्रकाश पडला. त्यानं तिथूनच गड्यांना सांगितलं, अरे पाखऱ्याला दावणीला बांधा, तो आपल्या दावणीला कायम राहील आणि कायम इथंच राहील. तात्या मला समद कळालं. जयसिंगरावाने तात्यांचे पाय धरले, आबांना नमस्कार केला आणि सगळ्यांच्या आनंदाला मात्र पारावार उरला नाही. असा हा विलक्षण धडा पाखऱ्या. जुन्या काळी बैलांशिवाय शेतीला पर्याय नव्हता. नंतर ट्रॅक्टर आले आणि नंतर मात्र बैलांना जे महत्व होतं ते मात्र कमी झालं. परंतु आज देखील बैलांची किंमत कमी नाही झाली. आज देखील शर्यतीसाठी लाखोंच्या वर मात्र बैलांना किमती आहे, परंतु मानापानासाठी मात्र त्यांना दौडतात. आणि आज देखील मात्र ज्यावेळेस ते म्हातारे होतात त्यांना मात्र काही लोक खटकावून देतात. तर खऱ्या अर्थाने ह्या धड्यामधून मात्र शिकण्याजोगं आहे, ज्यांनी आपल्या हजारो पिढ्यांना मात्र खऱ्या अर्थाने आपली शेतं नांगरली आणि त्याच जोरावरती मात्र आपल्या हजारो पिढ्या मात्र जगल्या. त्याच बैलराजाचा काल बैलपोळा होता. त्या निमित्ताने मात्र हा धडा खऱ्या अर्थाने बैलप्रेमींसाठी मात्र टाकलेला आहे. आपण जरूर ऐकाल एक अशी अपेक्षा करतो.